भाजप सरकारचा, कर्नाटक भाजप सरकारचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी जय! भवानी जय! शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकार.
कर्नाटक मुख्यमंत्र्यांचा निषेध असो! कर्नाटक मुख्यमंत्र्यांचा निषेध असो! जय भवानी! जय!
कालच्या घटनेमध्ये रातोरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येडियुरप्पा सरकारने तिथून हटवला. तिथे सगळ्या नगर परिषदची परमिशन, ग्रामपंचायतची परमिशन असताना सुद्धा माननीय छत्रपती महाराजांचा पुतळा त्यांनी हटवला. याच्या हटवण्याचं कारण काय? याचा निषेध आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना करून आलेले आहे. आणि या भाजपवाल्यांना थोडीशी तरी लाज नाही वाटत का? मतदान मागताना छत्रपती शिवाजी महाराजांचे की जय हो अशा जयघोष करतात आणि जसंही आपल्या म्हणजे सत्तेवर आल्यानंतर इतके माजून जातात का छत्रपती शिवाजी महाराज, काही लोक म्हणतात का इथे आमचं शिवाजी महाराजांचं नाव नाही घ्यायचं आणि काही लोक त्यांचे इतके पुतळे त्यांचे करतात. असे असेल तर आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि कर्नाटक सरकारने ते आपला निर्णय लवकरात लवकर मागे घेऊन तो पुतळा तिथेच ज्या ठिकाणी होता तिथेच त्यांची पूजापाठ करून व्यवस्थित तिथे बसावं. अन्यथा पूर्ण महाराष्ट्राचे शिवसैनिक तिथं कर्नाटकात माननीय उद्धव साहेबांचा आदेश आला तर आम्ही तिथं पोहोचून तो पुतळा तिथंच बसवणार.